नमस्कार, आज आपण साखरेच्या सारणापासून करंज्या बनवणार आहोत. याआधी आपण गुळाचे सारण, माव्याचे सारण, ओल्या खोबऱ्याचे सारण अशा प्रकारच्या सारणापासून करंज्या बनवल्या आहेत. आता आपण साखरेच्या सारणापासून करंज्या बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूया. दूध आटवायला ठेवलेलं आहे. अर्ध दूध आटेपर्यंत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. आता आपण रवा भाजून घेऊया. रवा आपल्याला एकदम खमंग भाजायचा आहे, त्यामुळे गॅस कमीच ठेवायचा आहे. एका बाजूला आपला दूध आटेपर्यंत आपला रवा सुद्धा भाजून तयार होतो. रव्याचा रंग बदलेपर्यंत आपण खमंग भाजून घेणार आहोत. दूध सुद्धा अर्धा आटलेला आहे, म्हणजे दुधातील पाणी पूर्ण निघून गेलेलं आहे. दूध आपण गार करून घेऊया. रव्याचा छान खमंग सुवास सुटला आहे. रव्याचा रंग सुद्धा बदललेला आहे. आता आपण गॅस बंद करून रवा गार करायला ठेवूया. याआधी आपण करंजींसाठी गुळाचं सारण बघितलं, मावाचं सारण बघितलं, ओल्या खोबऱ्याचं सारण बघितलं. आता आपण साखरेपासून करंजीचं सारण बघूया. याला सांजा सुद्धा म्हटला जातो. त्यासाठी मी अर्धा किलो रवा भाजून घेतला आहे. पाव किलो साखरेची पिठी साखर बनवून घेतलेली आहे. पाव किलो खोबरं किसून घेतलेलं आहे. आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. वेलची जायफळ पूड, एक चमचा खसखस, एक लिटर दुधात मी अर्धा लिटर दूध बनवून घेतलेलं आहे. आता आपण साखरेचं सारण किंवा सांजा बनवून घेऊया. पॅनमध्ये आपण एक चमचा तूप घेऊया. मोठा चमचा घ्यायचा आहे, कारण आपण रव्यामध्ये तूप घातलेलं नाहीये. तूप गरम झालेलं आहे. आता आपण खसखस टाकून घेऊया. खसखस छान फुलवून घेऊया, म्हणजे तिची टेस्ट चांगली लागते. ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया. इथे मी काजू, बदाम आणि पिस्ते घेतलेले आहेत. हे ड्रायफ्रुट्स आवडीनुसार घेऊ शकतात. हे आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट परतून झालेले आहेत. आता आपण खोबरं भाजायला घेऊया. खोबरं पण आपण परतून घेणार आहोत. परतून घेतल्यामुळे खोबऱ्याची चवही छान लागते आणि करंज्या खराब सुद्धा नाही होत. या सारणात आपण दूध वापरणार आहोत, त्यामुळे सगळ्या वस्तू आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत, म्हणजेच आपलं सारण खराब होणार नाही. आता आपण सांजा बनवायला घेऊया. आधी रवा, रव्यामध्ये आपण आटवून घेतलेलं दूध टाकणार आहोत. थोडं थोडं दूध टाकायचं आहे, एकत्र दूध टाकायचं नाहीये. पूर्ण दूध लागलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रव्याला दूध लागल्यामुळे रवा थोडा फुलेल आणि तो नरम होईल, त्यामुळे आपलं करंजी आपण ज्यावेळेस तोडतो त्यावेळेस सारण आपलं भुसभुशीत होत नाही, ते छान एकजीव असतं, त्याला बाइंड असते आणि ती चव सुद्धा छान लागते. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आपण पाच ते दहा मिनिटं बाजूला ठेवणार आहोत. तोपर्यंत रवा थोडा फुलेल, म्हणून दोन तीन मिनिटांनंतर लगेचच त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. सारण एकदम परफेक्ट तयार होईल. दूध अगदी परफेक्ट झालं आहे, खूप जास्त पण नाही आणि खूप कमी पण नाही झाले. हा रवा छान मुरून सॉफ्ट होतो आणि चविष्ट लागतो. रवा छान फुललेला आहे. आता आपण यात बाकीच्या वस्तू टाकून घेऊया. आधीच ड्रायफ्रुट्स किंवा खोबरं टाकलं तर ते क्रिस्पी न राहता नरम पडतं, त्यामुळे आधी रव्याला आपल्याला दूध लावून घ्यायचं आहे आणि नंतर सगळे इन्ग्रेडियंट्स टाकायचे आहे. ड्रायफ्रुट्स आपण मिक्स करून घेऊ. आता आपण भाजून घेतलेलं खोबरं टाकूया. खोबरं थोडं चुरून टाकायचं आहे. जास्त जाड खोबरं राहिलं तर ते त्याच्यामुळे करंजी फाटू शकते, त्यामुळे खोबरं थोडं चुरून टाकायचं आहे. ड्रायफ्रुट्स, खोबरं, वेलची पूड आणि वरून थोडं जायफळ किसून टाकणार आहोत. जायफळ टाकून घेतलं आहे. आता आपण साखर टाकून घेऊया. साखर आवडीनुसार कमी किंवा जास्त गोड बनवू शकतो. हे सगळं आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तयार झालं आहे साखरेच्या करंज्यांचं सारण. लगेच करंजी लाटायला घेतली तरी चालते. हे सारण फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस राहतं. तुम्ही लागतात तेवढ्याच करंज्या लाटून बाकीचं सारण फ्रीजमध्ये ठेवू शकता. सारण तयार झालं आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया. त्यासाठी मी इथे मोठ्या चार वाट्या मैदा घेतला आहे. त्यासाठी अर्धी वाटी रवा, एक चमचा मीठ, अर्धा चमचा पिठी साखर, करंज्या नरम पडू नये म्हणून आपण अर्धा चमचा पिठी साखर वापरणार आहोत. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. चार मोठे चमचे साजूक तूप किंवा तेल घेऊ शकतात. हे आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. ते तूप टाकून घेतलेलं आहे. गरम मोहन आपण छान मैद्याला चोळून घेऊया. यामुळे करंज्या खूप दिवस खुसखुशीत राहतात. मैद्याला व्यवस्थित आपण मोहन चोळून घेतलेला आहे. लाडू बनतोय म्हणजेच मोहन परफेक्ट झाला आहे. आता आपण सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. रवा फुलायला पाणी लागतं, त्यामुळे आपण थोडंसं सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे आणि याला दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवणार आहोत. म्हणजे रवा छान फुलेल, पीठ छान सॉफ्ट तयार होईल. ओल्या कपड्याने पीठ आपण पंधरा मिनिटं झाकून ठेवणार आहोत. लाटून झाली आहे. आता आपण करंजी भरून घेऊया. अशाच आपण सगळ्या करंज्या तयार करून घेऊया. तेल गरम झालं आहे. कमी गॅस करून करंज्या व्यवस्थित तळून घेणार आहोत. अशाच आपण सगळ्या करंज्या तळून घेणार आहोत. अर्धा किलो रव्याच्या सारणामध्ये पन्नास ते पंचावन्न करंज्या बनतात. तयार झाल्या आहेत साखरेच्या सारणापासून तयार केलेल्या करंज्या. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.